जय श्रीकृष्ण सर्वांना, गुड मॉर्निंग. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सर्वप्रथम आपण देवाची पूजा करून घेऊयात. त्यानंतर आज मी तुम्हाला एक नवीन अशी गोष्ट दाखवणार आहे. तर चला सर्वप्रथम देवाची पूजा करून घेऊयात. त्यानंतर मला तुम्हाला काय दाखवायचं आहे तेही मी दाखवते. चला जाऊयात सर्वप्रथम देवघराकडे. चला माझी देवपूजा सुद्धा झालेली आहे. तर त्यानंतर आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. तर चला आता मी भगवद्गीतेलाही हळदी कुंकू लावून गीतेचीही पूजा करून घेते. त्यानंतर तुम्हाला पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्यही सांगते. सध्या माझी भगवद्गीतेचीच पूजा सुरू आहे. आणि खरं तर मी हे सांगेल की प्रत्येक मनुष्याने, प्रत्येक व्यक्तीने भगवद्गीतेचं अध्ययन केलं पाहिजे. कारण भगवद्गीतेमध्ये मध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपल्या लाईफमध्ये खूपच इम्पॉर्टंट अशा असतात आणि ज्या आपल्यासाठी खूपच उपयोगीसुद्धा येतात. तर चला मी तुम्हाला पुढील श्लोकाचा म्हणजे या श्लोकाचा अर्थ सांगते. जो भक्तिमय कर्म करतो, विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन तथा इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्व सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य कर्म करीत असूनही कधीच बद्ध होत नाही. तर आज आपण या श्लोकाचा अर्थ जाणून घेतला. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या तात्पर्य सांगते. तात्पर्य थोडंसं मोठं आहे, पण आपण ते उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर चला आता मी तुळशीलाही पाणी घालून तुळशीची पूजा करून घेते. त्यानंतर आपण आपल्या हरणीला भेटूयात आणि मी दररोज हरणीचीही पूजा करते. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर चला जाऊन आता तुळशीची पूजा करून घेऊयात. तर आता मी तुळशीला पाणी घालून हळदी कुंकू लावून तुळशीची पूजा करून घेते. तर माझं तुळशीला पाणी घालून झालेलं आहे.
आणि माझी तुळशीची तर पूजा करून झालेली आहे. तर चला आता आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. तर चला आता आपण जाऊन हरणीची पूजा करून घेऊयात. तर जसं मी तुम्हाला काल सांगितलं की पलीकडल्या साईडला ऊन येत असल्यामुळे आम्ही हरणीला इथं बांधत आहोत आज. तर बघा तुम्ही, आपल्या हरणीची पूजा करून झालेली आहे. आणि चला आता मी तुम्हाला आमच्या घरचे बाकीचे जनावर दाखवते. तर हे बघा, इथे आपली म्हैस आहे आणि पलीकडे आहेत दोन गाई. बाकीच्या गाई दुसऱ्या कोठ्यात बांधलेल्या आहेत. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे जिथे की खवा तयार होतो, जिथे दूध घोटलं जातं. तर चला मी तुम्हाला दाखवते की खवा कशा प्रक्रियेने तयार होतो. आणि त्याआधी मी तुम्हाला दाखवते की आम्ही गायींसाठी कशा कोट्या घेतलेल्या आहेत. तर या बघा, या अशा कोट्या आहेत ज्यात आम्ही गाईला खायला चारा टाकतो. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे दूध भट्टी. सध्या तिथे थोडीशी जास्त गर्दी असेल, पण चला दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, इथे आता दूध घोटायला सुरू आहे.
हा हा हा.
कुठं पाहिजे आता?
काढा का?
आणि बघा आपले दादा काय म्हणतायत.
हा, दूध वाटायलोय. हा, दूध वाटायला दूध.
चला मी तुम्हाला आता तयार झालेला खवा दाखवते.
हा, बघा बघा, ते आता खरंच नाही आमचं एवढंच वाटायला. खरं काकू.
तर इथे ख तवा तयार झालेला खवा ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मी निघालेली आहे घरी. आणि तुम्हाला आमचे दोन जे वासरं आहेत ते पण दाखवते.
वासरं ते एकदम शांत बसलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.